नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. त्याच्या वाढलेल्या पोटावरून, त्याच्या शरीरावरून त्याच्यावर टीका केली गेली. त्याला टरबुजा म्हटलं गेलं, त्याची जात काढली गेली. ज्यांची अवकात नाही अशा लोकांनी देखील तीन मिनिटात आम्ही devendra fadnavis यांच्यासहित संपूर्ण ब्राह्मण समाज संपवून टाकू अशी भाषा वापरली. दोन हजार चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये त्याला नामोहरम करण्यासाठी आणि त्याचं मुख्यमंत्रीपद काढून घेण्यासाठी वेगवेगळे प्रयोग केले गेले. ब्रिगेडी पिलावळी ज्या आजपर्यंत साहेबांनी पाळल्या आणि पोसल्या आहेत त्या पिलावळीनं जंग जंग पछाडलं, मात्र हा पठ्ठ्या काही जागचा हल्ला नाही आणि तिथंच साहेबांचे प्रत्येक डाव फसत गेले. मात्र साहेबांनी दोन हजार एकोणीसला पुन्हा एकदा सत्तेचा सारीपाट मांडला आणि उद्धव ठाकरे यांना सोबत घेत devendra fadnavis यांच्या पाठीत खंजीर खुपसला. खंजीर खुपसण्याची साहेबांना परंपरा माहीत असल्यामुळे किंवा त्यांचा तो धंदा असल्यामुळे अनेकांनी त्यावेळी आश्चर्य व्यक्त केलं नाही. पण devendra fadnavis नावाचा हा शांत संयमी माणूस अडीच वर्ष विरोधी पक्षनेता म्हणून सरकारच्या विरोधात भांडत राहिला, सर्वसामान्याचा आवाज म्हणून. त्याच्या डोक्यात आपल्याबरोबर झालेला जो काही धोका होता त्याचा बदला घेण्याची, त्याचा सूड घेण्याची भावना अगदी रोज वाढत होती आणि त्याचा प्रत्यय जून दोन हजार बावीसला जेव्हा eknath shinde यांचं बंड झालं तेव्हा आला. eknath shinde यांचं बंड यशस्वी झाल्यानंतर devendra fadnavis यांना उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागलं. तरी देखील त्यांनी राज्याचा कारभार आपल्या हातात घेत उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यावेळी देखील शरद पवार, उद्धव ठाकरे, संजय राऊत, नाना पटोले, विजय वडेट्टीवार यांच्यासहित सगळ्यांनी त्यांच्यावर इन्स्पेक्टरचा हवालदार झाला असं म्हणत टीका केली. मी पुन्हा येईल ही त्यांची घोषणा किंवा त्यांचं घोषवाक्य हे देखील टीकेचं धनी झालं. मात्र अत्यंत शांत पद्धतीनं आणि संयमानं devendra fadnavis नावाचा व्यक्ती हा राज्याच्या राजकारणातील एक एक चाल खेळत गेला आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर सत्तेच्या संपूर्ण सारीपाटावर एकटाच बादशाह उरला. त्याचं नाव म्हणजे देवेंद्र सरिता गंगाधर फडणवीस. होय, राज्याचे मुख्यमंत्री म्हणून ज्या devendra fadnavis यांनी नुकतीच शपथ घेतली त्या devendra fadnavis यांना नामोहरम करण्यासाठी राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी congress पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी जणू विडाच उचलला होता. दोन हजार चौदाला जेव्हा केंद्रामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आलं तेव्हाच महाराष्ट्रात देखील भारतीय जनता पक्षाची सत्ता येणार हे जवळपास निश्चित झालं होतं आणि devendra fadnavis यांच्या माध्यमातून नरेंद्र मोदींनी एक प्रामाणिक आणि इमानदार राजकारणी माणूस राज्याच्या मुख्यमंत्रीपदावर बसवला. इथून पुढं पाच वर्ष devendra fadnavis यांनी कुठल्याही प्रकारे भ्रष्टाचार करणारे किंवा त्याला पोसणारे यांचे लाड न करता थेट जनतेच्या दारापर्यंत विकास नेण्यासाठी म्हणून रात्रंदिवस एक केला. आपल्यापेक्षा ज्युनियर असणारा माणूस हा यशस्वीपणे मुख्यमंत्री पदाची चार वर्ष पूर्ण करेल किंवा पाच वर्ष पूर्ण करेल हे लक्षात आल्यानंतर पवारांनी त्यांनी पोसलेल्या ब्रिगेडी पिलावळींना खाद्य पुरवलं, टॉनिक दिलं आणि या ब्रिगेडी पिलावळी रस्त्यावर उतरल्या. अगदी अनेक विषयांवरून devendra fadnavis यांना खिंडीत गाठण्याचा प्रयत्न केला, पण devendra fadnavis हे त्यातून सही सलामत बाहेर पडले. कुठलाही डाग न घेता या माणसानं दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाला शंभरी पार पोहोचवलं. मात्र काकांनी इथं दगाफटका करत महाविकास आघाडीची सत्ता आणली, पण त्याचा पुरता बदला किंवा त्याचा हिशोब हा दोन हजार बावीस साली devendra fadnaviसांनी पूर्ण केला आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत काका, उबाठा आणि काँग्रेसच्या नेत्यांना जी डोक्यात हवा शिरली होती की अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा ह्या महाविकास आघाडीच्या निवडून आलेल्या आहेत, त्यामुळं राज्यात देखील सत्ता परिवर्तन होणार, या भ्रमात त्यांना कायम ठेवण्याचं काम devendra fadnavis यांनी केलं. या दरम्यानच्या काळामध्ये ज्या काही घटना घडामोडी घडल्या त्या देखील इथं अधोरेखित करणं गरजेचं आहे. मराठा आरक्षणाच्या विषयावरून सातत्यानं ज्या devendra fadnaviसांना टार्गेट केलं गेलं, मग ते दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसचा काळ असेल किंवा दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीसचा काळ असेल, प्रत्येक व्यक्तीच्या टार्गेटवर फक्त devendra fadnavis होते. मराठा आरक्षणाचे अलीकडच्या काळातले आंदोलक नेते मनोज जरांगे पाटील यांनी तर devendra fadnavis यांना आईमाईवर शिव्या दिल्या, त्यांच्या खानदानाचा उद्धार केला, त्यांच्या संपूर्ण राजकीय करिअरवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं. devendra fadnavis यांचे उमेदवार पाडायचे, त्यांना गाडायचं आणि devendra fadnavis हे पर्व राजकारणातून संपवायचं असा विडाच जरांगे पाटलांनी उचलला होता आणि त्याचा प्रत्यय लोकसभा निवडणुकीतील महाविकास आघाडीला आलेल्या यशातून दिसून येत होता. त्यामुळं जास्तच स्फुरण चढलेल्या मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या समर्थकांनी देखील थेट devendra fadnavis यांच्या जातीवर जात, त्यांच्या आईवडिलांपर्यंत जात टीकेची पातळी गाठली. एवढ्या खालच्या पातळीवर गेल्यानंतर देखील हा माणूस अत्यंत शांत आणि संयमानं सगळं पाहत होता आणि आपल्या डोक्यातील ज्या काही कल्पना आहेत, आपल्या डोक्यातील जे काही डाव आहेत ते मांडण्याचा प्रयत्न करत होता. अनेकांना असं वाटलं होतं की फार काठावर महाविकास आघाडी किंवा महायुतीला बहुमत मिळेल, पण रिझल्टच्या दिवशी ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्ष आणि महायुतीनं दोनशे पारचा टप्पा गाठला, त्यानंतर devendra fadnavis क्या चीज है, अकेला देवेंद्र क्या करेगा, नागपुराचं खरंच कुणी वाटोळ केले, हे जे काही वाक्य होते ना विरोधकांचे, त्यांचे दात घशात घालण्याचं काम devendra fadnavis या व्यक्तीनं केलंय. devendra fadnavis यांनी पाच वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात किंवा अडीच वर्षाच्या उपमुख्यमंत्री पदाच्या काळात थेट जनतेपर्यंत लाभ पोहोचवण्यासाठी अनेक योजना आणल्या. या योजनाच्या यशातून त्यांना दोनशे पार हा टप्पा महायुतीला गाठून देता आला. मात्र विरोधकांना हे यश अद्यापही पचवता आलेलं नाही, त्यांचा पराभव जिव्हारी लागलेला आहे आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काळात देखील devendra fadnavis यांच्यासमोर आव्हानाचा डोंगर उभा केला जाऊ शकतो. विशेष करून मराठा आरक्षणाच्या विषयावरून पुन्हा एकदा राज्यामध्ये आंदोलन उभा केलं जाऊ शकतं, पण या सगळ्याला पुरून उरतील त्यांचं नाव आहे देवेंद्र गंगाधर फडणवीस. devendra fadnaviसांनी नुकतीच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची सूत्र हाती घेतलेली आहे. आता बाप का, माँ का, भाई का, बहन का, सबका बदला लेगा ये फैजल, हा जो काही गँग्स ऑफ वासेपूर मधला डायलॉग आहे, त्या डायलॉग प्रमाणे devendra fadnaviसांनी न वागता जे काही झालं गेलं ते सोडून द्यावं आणि इथून पुढं महाराष्ट्राचा विकास रथ हा मेट्रो लाईनवर कसा टाकता येईल आणि महाराष्ट्राला प्रगतीपथावर कसं नेता येईल याकडे लक्ष द्यावं. त्यांना आणखी देखील टार्गेट केलं जाणार आहे, त्यांच्यावर टीका यापेक्षा देखील जहरी होईल. मात्र त्या टीकेकडे नेहमीप्रमाणे दुर्लक्ष करून जर का फडणवीस हे पुढे चालत राहिले तर निश्चितपणे त्यांच्यासाठी दिल्ली दूर नाही हे त्यांनी लक्षात घ्यावं. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.